मित्रांनो, आत्मसन्मान म्हणजे स्वतःचे मूल्य कधीही कमी समजू न देणे आणि ते इतरांकडूनही कधी फाजील होऊ न देणे आणि कधीही आपल्या आत्मसन्मानाचे अवमूल्यन कोणाकडूनही कधीही सहन करून न घेणे, यालाच आत्मसन्मान असे म्हणतात. मित्रांनो, आपला जर कोणी अपमान केला तर तोही कोणी सहन न करणे. अशाच एका आत्मसन्मानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे आणि तो लोकांच्या पसंतीस येत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, एका हॉटेलमधील हा व्हिडिओ असून सन एक महिला वेटर तिथे एका ग्राहकाला त्याच्यासमोर त्याने ऑर्डर केलेले पदार्थ आणून ठेवते. त्या जेवणाचं जे बिल झालेलं आहे ते बिल ते महिला त्या माणसाला सांगते आणि तो माणूस आपल्या खिशातून पैसे काढतो आणि तिच्या हातात न देता किंवा टेबलवर न ठेवता खाली फेकून देतो. मित्रांनो, हा त्या महिलेचा अपमान झालेला असतो, पण तरीही ती महिला तिथे वेटर म्हणून कामाला असते आणि ते ते पैसे उचलायला जाते. पण ही बाब त्या हॉटेल मालकाच्या लक्षात येते आणि तो त्या वेटरजवळ जाऊन सन तिला पैसे न उचलण्याचं आव्हान करतो, तिला बाजूला करतो आणि त्या ग्राहकाला चांगलीच सुनावतो आणि त्याला सुनावून सन ते खाली पडलेले पैसे त्या ग्राहकाला उचलायला लावतो आणि त्या वेटरचा जो त्याने अपमान केला आहे त्याच्याबद्दलही तो त्या ग्राहकाला बोलतो. त्या ग्राहकाला अशा प्रकारे तो मालक खणकावून सांगतो. तो वेटर त्याच्या पुढील जेवण घेऊन जातो. अखेर त्या ग्राहकाला आपला झा आपली झालेली चूक समजते आणि तो खाली उतरून सन ते खाली पडलेले पैसे उचलतो आणि त्या मालकाला माफी मागतो आणि पुढे जातो. हे बघून सन त्या हॉटेलामधील सर्व माणसेही त्या हॉटेल मालकाचे कौतुक करतात, कारण त्याने आपल्या वेटरला त्याचा अपमान सहन न करण्याची सांगितले आहे आणि त्या ग्राहकाने ज्याप्रमाणे पैसे खाली फेकले हा त्या वेटरचा अपमान असून आपल्या हॉटेलचाही अपमान आहे असं समजून सन त्या हॉटेल मालकाने त्या ग्राहकाला चांगलीच खरीखोटी सांगलेली आहे. हे बघून सन सर्व हॉटेलमधील दुसरे ग्राहकही ह्या मालकाचे कौतुक करतायत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून कमेंटचा वर्षाव होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, आत्मसन्मान हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो सर्वात पुढे असलेला पाहिजे. तर एका दुसऱ्या ग्राहकाने म्हटलं आहे, हा व्हिडिओ बघून सन आत्मसन्मान काय असतो हे माझ्या लक्षात आले. तर.